नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sheti Katta या यूट्यूब चॅनलवरती. आज दिनांक बारा जुलै दोन हजार पंचवीस, वार शनिवार, सकाळचे वाजले आहे साडेआठ आणि आता आपण आलेलो पिंपळगाव बसवंत येथील कांदा मार्केटला. मित्रांनो, दररोजच्या प्रमाणे कांद्याची लाईव्ह लिलाव बघण्यासाठी मित्रांनो आपण हे रोजचे बाजारभाव कव्हर करत असतो या चॅनलवरती. रोजचे बाजारभाव बघतोय आपण हे. तर बाजारभावामध्ये मंदीच दिसून येते आपल्याला. एन सी सी एफ आणि नाफेडची खरेदी सुरू झालेली असून सुद्धा बाजारभाव हे कमी आहे आणि बांगलादेशची आयात पण सुरू झालेली, पण मग त्यांनी अजून जी आर काढलेला नाही आ- भारतातून कांदा आयातीचा. त्यामुळे मित्रांनो बाजारभावामध्ये मंदीच अ, बघायला मिळते आपल्याला. बघूया मित्रांनो आजचे कसे बाजारभाव असतात. चॅनलवर जर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणारे नवीन नवीन व्हिडिओ कांद्याचे डेली अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला मित्रांनो आजचे बाजारभाव जाणून घेऊ कसे आहे कसे नाही. प्रतवारीनुसार एक नंबर खात गोल्टी तिघांचे पण हायेस्ट लोवेस्ट जे काही बाजारभाव निघतील ते व्हिडिओमध्ये दाखवले जातील. चला बाजारभाव बघू. पिकअपमधील कांद्याचं लिलाव मित्रांनो, पहिलीच लाईन आहे पिकअपची. काय भाव गेले काका ही कांदे? तेराशे एक्कावन्न. कुठला माल आपला? सई सिद्ध पिंपरे. तेराशे एक्कावन्न, तेराशे एक्कावन्न. One thousand three hundred fifty one rupees. Super quality कांदा आहे. कोणतं बियाणं हो? पंचगंगा का? बरं, पंचगंगा बियाण्याचा कांदा आहे. तेराशे एक्कावन्न रेट भेटलेला आहे. बघू पुढं. किती भाऊ खाद किती? सहाशे रुपये. बरं, ड्राय माल आहे, सुपर क्वालिटी एकदम. साईज बघू शकता, पन्नास पंचावन्न एम एम साईज आहे. काय भाव गेले काका हे कांदे? बाराशे ऐंशी. बरं, बाराशे ऐंशी. कुठला माल आहे? बरं, बाराशे ऐंशी रुपये गेलेले. बघू पुढं. काय भाव गेले काका हे? तेराशे रुपये. मीडियम साईज आहे मित्रांनो, माल तेराशे रुपये गेलेला आहे. कुठला आहे माल काका? एक रोखे. बियाणं कोणतं होतं? पुन्हा फुरसुंगी. बरं, तेराशे रुपये ना? बरं, तेराशे रुपये गेलेले आहे. पुन्हा फुरसुंगी बियाण्यात कांदा आहे मित्रांनो, बघू शकता. किती गेले दादा आपले? आठशे ऐंशी. डॅमेज आहे हलकासा. आठशे ऐंशी रुपये. मीडियम साईज आहे, त्यात डॅमेज पण आहे. आठशे ऐंशी रुपये गेलेला आहे. बघू पुढं. खाद आहे. काय भाव गेले खाद? सहाशे. बर, किती गेले दादा कांदे? आठ किती? अकराशे तीस. अकराशे तीस. अकराशे एकतीस का? बरं, अकराशे एकतीस गेलेले. One thousand one hundred thirty one rupees. अकराशे एकतीस रुपये प्रति क्विंटल. कुठला माल आहे आपला? रवळस. ओके. किती गेले दादा हे? का हो?
पिंपळनेर पिंपळनेर.
किती काय भाव गेले?
एक हजार पंचवीस.
एक हजार पंचवीस. बरं, मीडियम साईज एक हजार पंचवीस गेलेला. आपला किती गेला दादा?
नऊशे सव्वीस.
नऊशे सव्वीस. कुठला माल आहे हो? रवळस. बरं, नऊशे सव्वीस. डॅमेज आहे. नऊशे सव्वीस रुपये गेलेला आहे.
गोलटी किती गेली दादा? गोलटी सहाशे रुपये. बर, काय भाव गेले हो? बाराशे सत्तर, one thousand two hundred seventy rupees, बाराशे सत्तर रुपये. कुठला माल आपला?
कुंदेवाडी.
कुंदेवाडी. कोणतं बियाणं? बाराशे सत्तर गेलेलं आहे मित्रांनो. किती गेले हो हे?
अकरा बावन्न.
अकरा बावन्न. कुठला माल आहे आपला? अकराशे बावन्न. कुठला आहे माल?
दावचवाडी.
दावचवाडी. बरं, अकराशे बावन्न. किती गेले काका आहे कांदे? अकराशे. बरं, मीडियम साईज आहे, अकराशे रुपये. किती गेले माऊली आपले?
सहाशे बावन्न.
सहाशे बावन्न. बरं, डॅमेज आहे, सहाशे बावन्न रिजेक्शन. किती काय गेली?
सातशे एक.
सातशे एक. बरं, सातशे एक रुपये गेलेली गोल्टी, सुपर गोल्टी. कुठली गोल्टी?
दावचवाडी.
दावचवाडी. ओके. ड्राय माल आहे, सुपर क्वालिटी, पन्नास पंचावन्न काही साठ पर्यंत साईज आहे. कुठला माल आहे दादा? सारोळे खुर्द. काय भाव गेले? बाराशे नव्याण्णव. बाराशे नव्याण्णव रुपये रेट भेटलेला आहे मित्रांनो. कांद्याची क्वालिटी बघू शकता, सुपर क्वालिटीचा कांदा आहे. रेट त्या मापाचा भेटलेला नाही. काय म्हणणं आहे तुमचं? रेट परवडतोय का नाही हा? अजिबात नाही ना? बाराशे नव्याण्णव. खर्चाला माग्या. बरोबर. किती माल आहे घरी? दोन ट्रॅक्टर राहिले का? बरं, बाराशे नव्याण्णव. कांद्याच्या क्वालिटीच्या मानाने रेट नाही मित्रांनो. बाराशे नव्याण्णव रुपये गेलेले. गेले काय भाव गेले? किती? एक हजार एक. बरं, एक हजार एक. काय भाव गेले काका हे? बाराशे. बरं, बाराशे रुपये गेलेले. मीडियम साईज माल आहे, बाराशे रुपये. गेली गोल्टी?
सातशे चाळीस.
सातशे चाळीस. बर, सुपर क्वालिटी कांदा आहे, साईज कलर बघू शकता. पासष्ट साठ पासष्ट एम एम साईज आहे. काय भाव गेले दादा हे?
तेराशे पंचवीस.
किती?
तेराशे पंचवीस.
तेराशे पंचवीस. One thousand three hundred twenty five rupees per quintal. कुठला माल आहे दादा? जानोरी. कोणतं बियाणं होतं हे? बियाणं कोणतं होतं? प्रशांत. प्रशांत बियाण्याचा कांदा आहे. तेराशे पंचवीस रुपये रेट भेटलेला आहे. सुपर क्वालिटी कांदा आहे मित्रांनो, साईज कलर बघू शकता. काय भाव गेले काका हे?
चौदाशे चौदा.
चौदाशे चौदा.
चौदा.
चौदाच, चौदाशेच. बर, चौदाशे रुपये गेलेले. कुठला माल आहे आपला?
तुमच्या
रामाचे पिंपळस. बियाणं कोणतं?
कोणापूर.
पुन्हा फुरसुंगी. किती माल आहे घरी?
अजून आठ
आठ ट्रॅक्टर. बर, चौदाशे रुपये रेट भेटलेला आहे. काय वाटतं, एवढ्या भावात परवडतं का नाही?
नाही परवडत.
नाही परवडत.
सतराशे अठराशे गेलं पाहिजे बरं.
सतराशे अठराशे जायला पाहिजे. बर, काय भाव गेले होई? तेराशे बेचाळीस. कुठला माल आपला? आंतरवेली. बरं, काय मित्रांनो, किती गेले तुमचे कांदे? तेराशे. कुठले तुम्ही? खेडगाव. बरं, तेराशे रुपये. कितवीला आहे तू? सातवीला. बरं, शाळेत नाही गेला का?
नाही नाही, शाळा सो शाळा सोडून कांदे विकायला आला.
शाळा सोडून शाळेत जाऊन आला. आज शनिवार ना रे. बरं, पण आता तर साडेआठच वाजलेले होते, लिलाव चालू झाला तेव्हा. किती <laughs> दुपारी शाळा बंद होऊन जाईल ना.
जाऊ मी दुपारी जाईल शाळेत.
<laughs> काय रे, तुला जाऊ तर शाळा बंद होऊन जाईल, मग कधी जाशील आज? जाऊ द्या. बरं, किती गेले म्हटले कांदे? तेराशे रुपये. तेराशे रुपये. मग काय व्हायचं मोठं होऊन? शेतकरी व्हायचं का दुसरं काही?
दुसरं काय म्हणू, शेतकरी म्हणून
दुसरं काय? शेतकरी का बरं नाही?
काय मजा नाही.
शेतकऱ्यांच्या काय मजा नाही. बर, <laughs> शेतीमध्ये काय मजा नाही म्हणतोय. <laughs> काय भाव गेले दादा हे?
बाराशे सत्तर.
बाराशे सत्तर. कुठला माल आपला?
शिरवाडी वणी.
शिरवाडेवानी. बाराशे सत्तर. पावती बघू शकता. One thousand two hundred seventy rupees. कोणतं बियाणं होतं?
घरगुती.
घरगुती. बरं, बाराशे सत्तर रुपये. किती माल आहे शिल्लक घरी अजून?
आहे अजून एक गाडी.
एक ट्रॉली. बरं, बघू पुढं. काय भाव गेले हो?
हा, चौदा गेला.
किती गेले? तेराशे चौदा. One thousand three hundred fourteen rupees. कुठला माल आपला?
नारायणगाव.
नारायणगाव. तेराशे चौदा. परवडतं का नाही एवढ्या भावात?
काय परवडणार आहे सांगा ना.
बरोबर आहे.
उलट कमी झाले ना, दोन हजार एकवीसशे पंचवीसशे होते.
कालपेक्षा कमी झाले आज बाजार. बरोबर आहे. काढले तेव्हा चांगला बाजारभाव होता.
चांगला बाजार भाव.
त्यात आता वेट पण घटलं आणि बाजारभाव पण कमी झाला. शेतकऱ्यांचा सगळीकडून तोटा झालेला आहे. तेराशे चौदा बाजारभाव भेटलेला आहे. काय वाटतं, वाढेल का नाही?
काय आता आज कसं काय वाढेल? पंधराशे रुपये जर याचा भाव आहे, फेडरेशनचा जर भाव पंधराशे रुपये तर मार्केट कसं वाढेल?
बरोबर बरोबर आहे.
हा, हमी भाव जर पंधराशे रुपये झाला तर मार्केट कसं वाढणार आहे का नाही?
फेडरेशन जर बरोबर आहे अगदी.
शेतकऱ्यांचं कमीत कमी दोन हजार एकवीसशे रुपये तरी बाजार हमी भाव पाहिजे ना. हा, तेव्हा तर काहीतरी कुठं जातील ना, काही थोडेफार भेटेल ना शेतकऱ्याला, आहे का नाही?
बरोबर आहे. बरोबर आहे. एवढ्यात शेतकऱ्याला काहीच राहत नाही. तेराशे चौदा मध्ये काय
नाही राहत काय काय राहणार तुम्ही सांगा ना. दररोज कमी होतं मार्केट दररोज.
खर्च दररोज कमी. काल पण चांग काल हा माल जवळपास चौदाशे साडे चौदाशे जात होता.
आज शंभर रुपये कमी गेला, काय करेल शेतकरी सांगा तुम्ही?
आज शंभर रुपये कमी केलेला आहे.
अहो शेतकऱ्याचं असंच चाललंय, फक्त आज काय उद्या काय बेभाव चाललंय शेतकऱ्याच्या सगळे भोकाडे असलेले सगळे.
बरोबर आहे. बरोबर आहे. पावसाने पण नुकसान केलं. बघू पुढं आता. काय हो गेले दादा हे कांदे? तेराशे. तेराशे रुपये. One thousand three hundred rupees. कुठला माल दादा?
माळसापूर.
माळ साकुरे. बियाणं कोणतं होतं?
बियाणं घरगुती.
घरगुती. बरं, किती माल आहे शिल्लक घरी?
माल दोन एक सेकंड.
दोन एकशे क्विंटल अजून. बर, विकायचं का थांबायचं आता?
चालूच करू आता विकायचं.
चालूच करायचं. बर, किती गेले दादा हे? बाराशे एक्कावन्न, one thousand two hundred fifty one rupees. Super क्वालिटीचा कांदा आहे. बाराशे एक्कावन्न रुपये रेट भेटलेला आहे. कुठला आहे माल दादा? माळसापर. बियाणं कोणतं होतं? येलोरा. बरं, बाराशे एक्कावन्न. किती गेले हो हे? किती गेले? बाराशे बाराशे पंचवीस. बरं, बाराशे पंचवीस रुपये रेट भेटलेला आहे. कुठला माल आपला? पचकेश्वर. बरं, हो गेले का काही कांदे? तेराशे, one thousand three hundred rupees. Medium size आहे. कुठला आहे माल आपला? पचकेश्वर. बरं, तेराशे रुपये. किती गेले काका हे? मीडियम आहे.
अकराशे अठ्ठावीस.
अकराशे एक्कावन्न, one thousand one hundred fifty one rupees. Medium size आहे माल. बघू पुढं. काय भाव गेले बाबा हे? किती गेले?
पंधरा पंचवीस.
पंधरा पंचवीस.
राजेंद्र लोखंडे.
राजेंद्र लोखंडे यांचा माल आहे. पंधराशे पंचवीस रुपये भाव भेटलेला आहे. बघू शकता, one thousand five hundred twenty five rupees.
गाडी दाखव, माल दाखव.
कुठला आहे माल? पचकेश्वर.
पंचकेश्वर.
बियाणं कोणतं होतं?
येलोराचा.
येलोरा.
Red four.
येलोराचं रेड फोर बियाण्याचा कांदा आहे. पंधराशे पंचवीस.
हा.
किती माल आहे शिल्लक घरी?
शिल्लक आहे सात आठ ट्रॅक्टर आहे.
सात आठ ट्रॅक्टर का?
हा.
बरं, बघू पुढं. काय भाव गेले होय?
हे बाराशे साठ.
बाराशे साठ. साईज बघू शकता मित्रांनो, साईज पासष्ट सत्तर एम एम साईज आहे. कुठला आहे माल?
राजा.
राजापूर. बाराशे साठ रुपये. बर, बाराशे साठ गेलेला आहे. मालाची साईज चांगली आहे. पावडर लावलेली होती का?
तुम्ही ना पाहुणे, पावडर नका टाकू.
बरं, पावडर लावल्यामुळे पावडर लावल्यामुळे रेट कमी भेटलेला आहे.
माझे सात आठ वर्ष पाहुणे ना, पावडर नाही राहत.
बाराशे सत्तर. ज्या मालाला पावडर दिसते तो माल असा सफेद दिसतो, त्यामुळे बाजारभाव कमी जातो.
माल क्वालिटी पाहतो, मालाचं काय.
बघू पुढं. किती गेले दादा हे?
तेराशे.
तेराशे. बर, तेराशे रुपये. काय भाव गेले आपले?
साडेबाराशे रुपये.
साडेबाराशे. बर, काय भाव गेले दादा आपले कांदे?
ते नाही जोडी नाही. तेराशे.
तेराशे रुपये. मीडियम साईज आहे. One thousand three hundred rupees. कुठला माल आपला?
रेशमाने रेशमाने येवला.
येवला. बियाणं कोणतं होतं?
घरगुती.
घरगुती. किती माल आहे घरी?
घरी आज दोनशे क्विंटल, दोनशे क्विंटल.
दोनशे क्विंटल. तर विकायचं आहे थांबायचं आहे? भाव कमी आहे.
विकायचं आहे.
विकायचंच का? बरं, तेराशे रुपये गेलेले आहे. चाळीमध्ये आहे का?
हो.
काय खराब झालेले आहे का नाही काही?
काय अजून सुरुवात नाही, एका गाडी मागे एक कॅरेट निघत आहे.
एका गाडी मागे एक कॅरेट. बर, बघू पुढं. किती गेले दादा हे गोल्टी?
सातशे एकावन्न.
सातशे एक्कावन्न. बर, हो गेलो. किती गेले?
पंधराशे.
पंधराशे एक्क्याण्णव. कुठला माल आपला? खेडगाव. पंधराशे एक्क्याण्णव रुपये. सुपर क्वालिटी माल आहे. बियाणं कोणतं होतं?
येलोरा येलोरा.
येलोरा. बर, सुपर क्वालिटी कांदा आहे आपण. साईज कलर बघू शकता. साईज साठ पासष्ट एम एम. काय भाव गेले दादा हे?
चौदाशे चाळीस.
चौदाशे चाळीस. कुठला माल आपला?
खेडगाव.
खेडगाव. बर, चौदाशे चाळीस रुपये गेलेला आहे. बियाणं कोणतं होतं रे?
कोल्हापूर.
पुन्हा फुरसुंगी. बर, चौदाशे चाळीस रुपये. सुपर क्वालिटी. किती माल आहे घरी अजून शिल्लक?
अजून एक ट्रॅक्टर आहे.
एक ट्रॅक्टर का? बर, काय भाव गेले हो? किती गेले? तेराशे. तेराशे रुपये गेलेले मित्रांनो कांदे. मीडियम साईज आहे. किती गेली गोल्टी?
पाचशे ऐंशी.
पाचशे ऐंशी. बरं, पाचशे ऐंशी. काय भाव गेले काका हे?
सव्वा बाराशे.
सव्वा बाराशे. कुठला माल हो? कुठला आहे माल?
युवर खेड.
हिवरखेड. सव्वा बाराशे रुपये. मीडियम साईज माल आहे, सव्वा बाराशे गेलेले आहे. बघू पुढं. किती गेले? किती गेले?
नऊशे नव्वद.
नऊशे नव्वद. बरं, हलक्याचा डॅमेज माल आहे, नऊशे नव्वद रुपये गेलेला आहे. कुठला आहे माल?
गावतवाडी.
दावचवाडी. बरं, किती गेले हो?
बाराशे साठ.
बाराशे साठ. कुठला माल दादा?
सारोळे.
सारोळे. बरं, बाराशे साठ. सारोळे खुर्दाचा माल आहे, बाराशे साठ रुपये रेट भेटलेला आहे. बियाणं कोणतं होतं दादा हे? बियाणं माहिती आहे का? बरं, बाराशे साठ रुपये. बघू पुढं. किती गेले हो?
हो, तेराशे चाळीस.
तेराशे चाळीस रुपये. One thousand three hundred forty rupees. Dry माल आहे, सुपर क्वालिटी. पन्नास पंचावन्न एम एम साईज आहे. तेराशे चाळीस. कुठला माल आपला?
जांभूळ.
जांबुटके. ओके.